नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता लवकरच दिवाळी, दसरा सगळ्या सणांना सुरुवात होत आहे. मग आपण दिवाळी दसरा म्हटलं की आपल्या महिलांचं एकच काम सुरू होऊन जातं, ते म्हणजे घराची साफसफाई करणे किंवा घरातील भांडे घासणे. अगदी घराला नव्यासारखं आपण तयार करतो. दिवाळी म्हटलं की खूप आनंदाचा हा सण असतो. मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये काही अशी तांबे पितळाची भांडीसुद्धा असतात, जी की आपण रोज रोज काही यूज करत नाही, परंतु आपण ती ठेवून दिलेली असतात. आणि ही भांडी घासायची म्हटलं की खूप जास्त मेहनतही लागते. आता बघू शकतात हा जो ग्लास आहे बघा किती खराब झालेला आहे. याला जर घासायचं म्हटलं तर मला नक्कीच अर्धा पाऊण तास नक्कीच लागणार आहे. त्यात मेहनतही खूप लागते आणि वेळही खूप जास्त खर्च होतो. जर तुमच्याही घरामध्ये असे काळेकुट्ट जर भांडे असतील तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या भांड्यांना स्वच्छ करण्याची जादुई पद्धत या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर बघा तुमची जी तांबे पितळाची जी भांडी आहे अशा पद्धतीने होणार आहे. तुम्ही सुरुवातीला जी भांडी बघितली ही तीच भांडी आहे आणि बघू शकतात अगदी नव्यासारखी चकाकी या भांड्यांना आलेली आहे. मी या भांड्यांना कुठल्याही प्रकारचं घासलेलं नाही आहे, फक्त एक सोल्युशन, एक लिक्विड आपण तयार केलेलं आहे आणि या लिक्विडमुळेच आपले हे भांडे बघा अगदी सोप्या पद्धतीने चकाचक नव्यासारखीच झालेले आहे. ज्यासाठी आपल्याला जास्त खर्चही करण्याची गरज नाही आहे, मेहनतही घ्यायची गरज नाही आहे किंवा वेळही जास्त खर्च करण्याची गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे जे लिक्विड आहे हे आपण आज तयार करणार आहोत. जर तुमच्याही घरातील भांडी अशा प्रकारे काळी जर झालेली असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचा देखील फायदा या ठिकाणी होऊ शकेल. आणि हो, व्हिडिओ थोडा जरी आवडला, युजफुल वाटला तर प्लीज मित्रपरिवारास देखील शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. त्यांचीही दिवाळीमध्ये जी मेहनत, जास्त मेहनत लागते त्यांचीसुद्धा मेहनत कमी लागेल. तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. या ठिकाणी बघा सर्वात आधी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे लागणार आहे ते म्हणजे लिंबू. जेवढे काही लिंब तुमच्या घरामध्ये असेल ते सर्व लिंब आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. मग असं नाही की खराब चांगले लिंबच आपल्याला लागणार आहे, खराब झालेले लिंबूसुद्धा या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे बघा काही ताजे लिंब होते आणि काही खराबसुद्धा होती. तर सर्व जे लिंब आहे मी या ठिकाणी घेत आहे. जेवढा काही रस तुम्हाला लिंबाचा बनवता येईल, जेवढी भांडी असेल त्यानुसार तुम्ही हे बनवू शकता. भांडी जर कमी असेल तुमच्याकडे तर कमी सोल्युशन बनवलं तरीही चालेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला जेवढा काही लिंब आहे असेल तुमच्याकडे तेवढा लिंबाचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ठीक आहे, तुमच्याकडे जर लिंब कमी असेल लिंबू जर नसेल सध्या तर तुम्ही या ठिकाणी जे सायट्रिक ॲसिड मिळतं बघा, कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला ते इझिली मिळून जाईल. सायट्रिक ॲसिड दुकानदाराला सांगायचं आणि ते सायट्रिक ॲसिड पाण्यामध्ये मिक्स करून अशा पद्धतीने सोल्युशन केलं तरीही चालेल. त्यानंतर बघा आपल्याला या ठिकाणी असा मोठा चमचा भरून मी या ठिकाणी मीठ घेत आहे. भरपूर असं मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर डिशवॉश लिक्विडसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. अगदी थोड्या प्रमाणात डिशवॉश लिक्विड देखील मी या ठिकाणी टाकत आहे. तुमचं सोल्युशन तुम्ही किती बनवताय त्यानुसार ही क्वांटिटी कमी जास्त घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात व्हिनेगर टाकायचं आहे. व्हिनेगर हे जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर भांडी जी आहे आपली काळी होऊन जातात, त्यामुळे व्हिनेगरचा वापर अगदी थोड्या प्रमाणातच करायचा आहे. व्यवस्थित सर्व जे सोल्युशन आहे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे खाण्याचा सोडा. बघू शकतात मी खूप जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी खाण्याचा सोडा घेतलेला होता आणि अशा पद्धतीने या सोल्युशनमध्ये आपल्याला खाण्याचा सोडा मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे ते फसफसायला लागतं आणि याच पाण्यामध्ये आता आपल्याला जी काही आपली खराब झालेली तांब्याची पितळाची जी काही भांडी असेल ती यामध्ये बुडवून ठेवायची आहे किंवा अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला पाणी व्यवस्थित लावायचं आहे. जेवढी काही भांडी तुमची खराब झालेली असेल, काळीकुट्ट झालेली असेल आणि आता दिवाळी दसरा यामध्ये आपण सर्व घर क्लीन करत असतो तर त्यावेळेस आपल्याला खूप जास्त भांडी घासावी लागतात आणि खूप थकूनही जातो. तर ही जर तांबे पितळाची भांडी जर तुमची खराब झालेली असेल तर ती या पद्धतीने नक्की क्लीन करा आणि घरातीलच वस्तू आपण या ठिकाणी यूज केलेला आहे, कुठलाही जास्त खर्च करण्याची देखील गरज नाही आहे. आणि रिझल्ट बघा अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी पाण्यामध्ये थोडा वेळच मी याला बुडवलं आणि इतका काळा झालेला हा छोटूसा तांब्या होता जो की निघणं अशक्य होतं, कारण खूप जास्त काळा खूप दिवसापासून मी याला ठेवून दिलेलं होतं. आणि मी तुम्हाला यासाठीच ही सर्वच काळी झालेली भांडी यासाठीच तुम्हाला स्वच्छ करून दाखवत आहे की जी तुम्हाला समजेल की कितीही काळं जे आपलं जे भांडं असेल ते आपण व्यवस्थित नव्यासारखं करू शकतो. म्हणून मी जेवढी काही काळी या ठिकाणी ठेवणीची माझी भांडी होती ती सर्व तुमच्यासोबत दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला याचा रिझल्ट व्यवस्थित समजेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आता बघू शकतात हा जो ग्लास होता तो तुम्ही बघितलाच किती जास्त काळा कुट्ट झालेला होता. यावरती फक्त मी या ठिकाणी हे पाणी जे आहे बनवलेलं सोल्युशन टाकत आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा.
हळूवारपणे या ग्लासचा जो कलर आहे तो सुद्धा व्यवस्थित चेंज होत आहे. मी थोडा वेळ याला व्यवस्थित अशा पद्धतीने 5 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे आणि हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. काहीच मेहनत घ्यायची गरज नाही आहे, फक्त पाणी जे आहे तयार केलेलं सोल्युशन आपल्याला लिक्विड जे आपण तयार केलं ते यावरती टाकायचं आहे. 5 ते 10 मिनटापर्यंत असंच लावून ठेवायचं आहे. हलक्या हाताने व्यवस्थित असं पाणी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि भांडी आपली स्वच्छ होणार आहे, ती पण अगदी नव्यासारखी. बघू शकता, जर तुमच्याही घरामध्ये अशा पद्धतीने जर भांडी काळी झालेली असेल, तांबे म्हणा, तांब्याची, पितळाची किंवा चांदीची कुठलीही भांडी तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने स्वच्छ करू शकतात. आता हा जो मोठा देवाचा जो तांब्या आहे तो सुद्धा बघा खूप जास्त खराब झालेला होता. मी त्याला देखील अशाच पद्धतीने क्लीन करत आहे. आणि या ठिकाणी एक गोष्ट तुम्ही बघितली असेल की कुठेही आपल्याला घासणीची सुद्धा गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही सर्व जी भांडी आहेत ती फक्त हाताने आपल्याला चोळायची आहे. कुठल्याही प्रकारची घासणी किंवा साबणाचा देखील या ठिकाणी वापर करायचा नाही आहे. आणि तुम्ही जे डिशमध्ये बघा जे आपण लिक्विड तयार केलेलं होतं त्याचा कलर बघून तुम्हाला नक्कीच कळालं असेल की किती सर्व घाण पाणी हे तयार झालेलं आहे. अगदी पूर्ण जो रंग आहे तो हिरवा रंग तयार झालेला आहे. म्हणजे तांब्याचं जेवढं काही घाण पाणी होतं ते बघा हिरव्या रंगाचं तयार झालेलं आहे. आता मी व्यवस्थित ही जी सर्व भांडी आहे ही स्वच्छ पाण्याने या ठिकाणी तुम्हाला धुवून पुन्हा एकदा दाखवणार आहे, पण त्या अगोदर तुम्ही स्वतःच बघा, खूप छान रिझल्ट यापासून मला मिळालेला आहे आणि मेहनतही खूप जास्त कमी मला या ठिकाणी घ्यावी लागली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि अशा पद्धतीने मी व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली ही भांडी बघा अगदी नव्यासारखी दिसत आहे आणि तुमचा देखील विश्वास बसणार नाही की ही काळी कुट्ट तुम्ही सुरुवातीला बघितली ही तीच भांडी आहे आणि जी मी न घासता स्वच्छ केलेली आहे ती पण अगदी नव्यासारखी. त्यामुळे व्हिडिओला म्हणजे आवडला असेल तर मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.